मऊ लुसलुशीत आंब्याच्या रसातल्या पातोळ्या. हे बघा काय मौसूद झालात ना. वरून साजूक तुपाची धार घ्यायची आणि एक घास मोडायचा. ऐक, जिभेवर ठेवताच विरघळतील अशा मौसूद झालेल्या आहेत. आंब्याच्या रसातलीच उकड आणि आंब्याच्या रसातलंच सारण. सुरुवातीला लुसलुशीत उकड लागते आणि घास खाल्ला की रसरशीत आंबा नारळाचं सारण जिभेवर रेंगाळतं. एवढा सुंदर झालात ना चवीला, विचारू नका. कोणताही रंग न वापरता संपूर्णपणे आंब्यापासून आलेला नैसर्गिक सोनसळी रंग आणि सोनसळी पातोळ्या. दिसायलाही सुंदर, खायलाही चवदार. त्यामुळे फक्त रसनाच तृप्त होत नाही तर सगळी ज्ञानेंद्रिय सुद्धा प्रफुल्लित होतात. व्हिडिओ बघितल्यावर समजेल रेसिपी एकदम सोपी आहे. चला करूया.
नमस्कार मंडळी, सरिताज किचनमध्ये आज आपण आंब्याच्या रसातल्या पातोळ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. आंब्याच्या रसातले मोदक आपण मागच्या वर्षी केले होते, आंब्याचा सीझन होता ना तेव्हा. आता आपण आंब्याच्या रसातल्या पातोळ्या कशा करायच्या ते बघणार आहोत, जिथं आपण कुठेही रंगाचा वापर केला नाही तरीसुद्धा अगदी छान सोनसळी रंगाच्या पातोळ्या तयार होतात. खरं तर पातोळ्या कुठल्याही प्रकारच्या असतो, शक्यतो त्या हळदीच्या पानामध्ये केल्या जातात, पण माझ्याकडे हळदीची पानं उपलब्ध नव्हती म्हणून मी केळीच्या पानामध्ये करणार आहे. किंवा केळीचं पानसुद्धा उपलब्ध नसेल तर तुम्ही बटर पेपरमध्ये सुद्धा करू शकता किंवा ओल्या कापडामध्ये सुद्धा करतात. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण आंब्याच्या रसातल्या पातोळ्या करण्यासाठी याचं सारण कसं करायचं ते आधी बघून घेऊ. इथं सारणामध्ये सुद्धा आपल्याला छान आंब्याचा फ्लेवर मिळणार आहे आणि वरच्या आवरणामध्ये सुद्धा छान आंब्याचा फ्लेवर मिळणार आहे. तर सुरुवात करूयात. तर इथं आपण सारण बनवण्यासाठी साहित्य कसं घेतलं ते आधी बघू. तर आपण घेतला आहे दोन कप ओल्या नारळाचा चव, त्यासाठी एक कप बारीक चिरलेला गूळ, आंब्याचा पल्प पाऊण कप लागणार आहे, अगदी एक चमचा साजूक तूप किंवा नाही घातलं तरी चालेल, थोडीशी वेलची पावडर, अगदी थोडीशी दोन चिमूट जायफळाची पावडर, किंचित केशर घेतलेलं आहे एक सात ते आठ काड्या आणि एक टेबलस्पून भाजून घेतलेली खसखस घेतली आहे. आता सारण करण्यासाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये अगदी एक छोटा चमचा भरून साजूक तूप घालायचं. तूप तापलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला गूळ आणि आपल्याला हा गूळ आता मंद आचेवर विरघळवून घ्यायचा आहे. गॅस मोठा करू नका, नाहीतर गूळ करपेल. गूळ संपूर्ण विरघळला आहे. आता यामध्ये घालायचा आहे ओला नारळाचा चव. नारळाचा चव घातला. आता याला गुळासोबत मिसळून घेऊयात आणि त्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी एकदम कमी आचेवर परतून घेऊ. तर हे बघा, गूळ याच्यामध्ये छान असा मुरला आहे आणि याला दोन तीन मिनिटं मी चांगलं परतून घेतलंय. हे आपलं रेग्युलर सारण तयार झालं, पण आपण आज आंब्याचं सारण करतोय त्यामुळे यामध्ये आपण आंब्याचा पल्प घालू. तर इथं मी पाऊण कप आंब्याचा पल्प घातला आणि गुळाचं जे प्रमाण आहे ना ते खरं तर आपण खोबऱ्याच्या समप्रमाणात घेतो, पण आपण आंब्याचा पल्प वापरतोय त्यामुळे इथं मी गुळाचं प्रमाण अर्ध घेतलेलं आहे. तरी पण आंब्याची गोडी कशी असेल ना त्याच्यावर तुम्ही गुळाचं प्रमाण ठरवू शकता.
आता आंब्याचा पल्प घातला की परत एक दोन ते तीन मिनिटं किंवा याला कोरडेपणा येईपर्यंत परतून घेऊ. गॅस आपल्याला थोडासा वाढवला तरी चालेल, खूप मोठा करू नका आणि याला कोरडं होईपर्यंत परतत राहा. तर हे बघा, जवळपास मी याला पाच ते सहा मिनिटं मध्यम आचेवर परतून घेतलं आणि आता तुम्ही बघाल तर हे छान असं कोरडं झालंय. खूप ड्राय होईपर्यंत ठेवू नका, कारण गार झाल्यानंतर हे अजून कोरडं होतं. आता गॅस कमीच ठेवू. यामध्ये घालायची भाजलेली खसखस, वेलची पावडर आणि जायफळाची पावडर. आणि खरं तर केशर मला आंब्याचा पल्प घातला ना तेव्हाच घालायचं होतं, मी विसरले, त्यामुळे मी शेवटी घालतीये. तुम्ही मात्र विसरू नका, आधीच घाला. आता याला फक्त मिसळण्यापुरतं परतून घेऊ. गॅस बंद करू आणि हे सारण पूर्णपणे गार होऊन देऊ. तर पातोळ्यासाठीचं सारण तयार झालंय, मस्त सोनसळी रंग आलेला आहे. ते मी मागे गार करायला ठेवलंय. सारण गार होतंय तोपर्यंत आपण पातोळ्यासाठीची उकड काढून घेऊ. तर उकड काढण्यासाठी साहित्य बघूयात. दोन कप मोदकाची पिठी घेतली आहे. ही पिठी मी कशी तयार केली, तांदूळ स्वच्छ धुवायचे, त्याला घरामध्येच वाळवून घ्यायचं, चांगलं निथळून घ्यायचं, मग कापडावर घरामध्येच फॅनखाली रात्रभर सुकवा किंवा तीन ते चार तास दिवसा सुकवून घ्या आणि मग त्याला बारीक दळून आणायचं. तर आपली ही पातोळ्याची किंवा मोदकाची पिठी तयार आहे. दोन कप पिठी घेतली आहे, त्यासाठी एक कप आंब्याचा पल्प घेतलाय, एक कप पाणी घेतलंय, किंचित मीठ लागणार आहे आणि एक ते दोन चमचे साजूक तूप लागेल. आता भांडं तापत ठेवलंय, त्यामध्ये घ्यायचंय पाणी आणि आंब्याचा पल्प. आता आंब्याचा पल्प कसा तयार केला तर काही नाही, आंब्याचा गर काढून घेतला आणि मिक्सरमधनं फिरवला किंवा तुम्ही आंब्याचा रस वापरला ना तरी चालेल, फक्त त्याच्यात पाणी घालू नका. आणि इथं मी हापूस आंबा घेतलाय, तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही आंबा घेऊ शकता. आंब्याचा पल्प आणि पाणी आता चांगलं एकजीव करून घेऊ. आंब्याचा पल्प आणि पाणी चांगलं एकजीव करून घेतलंय. गॅस आता मोठाच ठेवूयात आणि याला एक उकळ काढू. तर हे बघा, याला मस्त अशी उकळ आलेली आहे. आता यामध्ये घालायचंय चवीपुरतं मीठ. गॅस कमी करूयात. त्याचबरोबर घालायचंय दोन चमचे साजूक तूप, किंवा तूप नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण पातोळ्या याने छान अशा मऊसूत होतात. याला मिसळून घ्यायचंय. आता सुरुवातीला गॅस आपल्याला थोडासा मध्यम करायचा आहे आणि हे तांदळाचं पीठ यामध्ये घालायचं. गॅस कमीच ठेवू आणि याला चांगलं मिसळून घेऊ. तर हे बघा, आत्ताच तुम्हाला कळत असेल याला रंग किती मस्त येणार आहे. कुठलाही आपण फूड कलर वापरला नाही, फक्त आंब्याचा रस. त्यामुळं काय होतं, वरच्या जे पारी असते ना त्याला सुद्धा छान चव येते आणि रंगसुद्धा खूप मस्त येतो. हे मिसळत असताना गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा केला ना तर ते मिसळता येणार नाही आणि खाली लागू शकतं. तर हे बघा, याला मी चांगलं एकजीव करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी असंच झाकून ठेवायचं. तर एक दहा ते पंधरा मिनिटं आपण याला झाकून ठेवलं होतं, मस्त उकड बसलेली आहे. तर पीठ उकडलंय, आता याला एका परातीमध्ये काढून घेऊ.
तर पीठ आता खूप गरम आहे म्हणून हाताने जर मळता येत नाही तर सुरुवातीला मॅशरने मॅश करायचं. मी मोदकाचे बरेच व्हिडिओ केलेले आहेत उकडीच्या मोदकाचे, तर त्यामध्ये मी ही टीप बऱ्याच वेळा दिलेली आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही तांब्याने सुद्धा रगडून घेऊ शकता. तर याला मॅशरने दोन तीन मिनटं मॅश केलं. आता हे हाताला सोसवेल असं झालेलं आहे. गरमच आहे पण हाताला सोसवतंय. आता याला परत एक चांगलं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. गरम गरम असतानाच मळायचं म्हणजे मग हे छान मळलं जातं. जर गार झालं ना की मग मळता येणार नाही. तुम्हाला जर अगदीच वाटलं की हाताला चिकटतंय तर किंचित तुपाचा हात घ्या आणि मग याला मळून घ्या. खूप पण तूप लावू नका, अगदी थेंब थेंब तूप लावायचं. तर हे बघा, याला असं छान मऊसूत मळून घेतलं. तुम्हाला कळत असेल किती छान असं मऊ मऊ पीठ मळलं गेलेलं आहे आणि याचे मोदकसुद्धा किती छान होतील. पण आपण आज पातोळ्या करतोय. पातोळ्या करायला सुरुवात करू. तर आता पहिल्यांदा पातोळ्या करण्यासाठी आपण याचे गोळे करून घेऊ. तर आपण मोदकाला घेतो ना अगदी तेवढीच पारी घ्यायची किंवा तुम्हाला जशा लहान मोठ्या पाहिजेत तशा एवढ्या साईजचे. असं पेढा असतो ना आपला, त्याच्यापेक्षा किंचित मोठे गोळे करून मी घेते. तर सुरुवातीला मी एक सात आठ गोळे करून घेतलेत. उरलेलं पीठ मी झाकून ठेवते म्हणजे ते सुकणार नाही. जसं लागेल तसे आपण गोळे करून पातोळ्या करायला घेऊ. आता पारंपरिक पद्धतीने पातोळ्या हळदीच्या पानात केल्या जातात, पण मी खूप शोधलं, इतकं शोधलं पण मला हळदीची पानं कुठंच मिळाली नाहीत, म्हणून मी केळीचं पान वापरते. अगदी केळीचं पानसुद्धा तुम्हाला नाही मिळालं तर बटर पेपरवर सुद्धा तुम्ही करू शकता, किंवा आपण मोदक कसं चाळणीला तेल लावून उकडतो तसं जरी या पातोळ्या तेल लावून वाफायला ठेवल्या तरी चालतात. आता आपल्याकडे केळीचं पान आहे म्हणून केळीचं पान घ्यायचं, पण हळदीचं पान मिळालं ना नक्की वापरा. त्या हळदीच्या पानाचा एक मस्त सुगंध आणि थोडीशी चव त्याच्यामध्ये उतरते. आता केळीचं पान असो, हळदीचं पान असो, बटर पेपर असो, त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. आता याच्यावर एक गोळा ठेवायचा आणि याला पसरून घ्यायचं. थोडंसं वाटलं तर पाण्यामध्ये हात बुडवू शकतो. तर हे बघा, याला मी थापून घेतलंय, असं छान पातळ पसरवलेलं आहे. आता याच्यामध्ये भरायचं आहे सारण. तर आपण करंजीला सारण कसं भरतो एका बाजूला तसं सारण भरायचं. भरपूर सारण घालायचं आहे. जवळपास दीड मोठा चमचा भरून मी सारण घेतलं, ते असं एका बाजूला पसरवून लावायचं आहे. आता ही दुसरी बाजू याच्यावर अलगद दुमडून घ्यायची. आता मी याला हातानेच थोडंसं चिकटवून घेते. याने काय होणार की सारण बाहेर येणार नाही. थोडंसं तुपामध्ये बोट बुडवायचं आणि याला बंद करायचं आणि हे पान दुमडून याला असंच ठेवून देऊ, किंवा थोडंसं याला हवं तर तुम्ही असं ॲडजस्ट करू शकता आणि याला दुमडून ठेवू शकता. तर अशाच प्रकारे उरलेल्या पातोळ्या करू. आता तुम्हाला जर थापायला जड वाटतंय तर तुम्ही याला बेलण्याने सुद्धा बेलून घेऊ शकता, म्हणजे अगदी पटपट बेललं जातं आणि पटकन पारी तयार होते. अगदीच लागलं तर बेलण्याला थोडंसं तूप लावून घ्या.
तर इथे बघा आपण सहा पातोळ्या एकावेळी करून घेतलेल्या आहेत. बाकीच्या पातोळ्या आपण परत करूयात. आता याला उकडून घेऊ. आता इथे मी स्टीमरमध्ये पाणी उकळत ठेवलं आहे. पाणी आधीच तापलेलं आहे. गॅस कमी करू आणि पानासहित या पातोळ्या वाफवायला ठेवू. तर असंच पानाची दुमट ठेवायची आणि पातोळ्या वाफवून घ्यायच्यात. आणि याला आपण एकावर एक ठेवलं तरी पण चालतं, कारण पानावर ठेवतोय ना त्यामुळं. जर तुम्ही तेल लावून करताय तर वाफ पातोळ्या एकावर एक ठेवू नका. आता याच्यावर झाकण द्यायचं आणि याला मध्यम आचेवर दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. तर पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण याला मध्यम आचेवर वाफवून घेतलंय. आणि हे बघा आपल्या पातोळ्या छान वाफललेल्या आहेत. खरं तर वाफलतात पंधरा मिनटात, फक्त काय करायचं एकदा हे बघून घ्या की हे अजिबात हाताला चिकटत नाहीये. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढायचं आणि गरमागरम सर्व करायचं. आणि ह्या खातात कशा, तर आपण मोदक कसा खातो, मस्त अशी पातोळी फोडायची, त्याच्यावर भरपूर असं साजूक तूप घालायचं आणि तोंडात टाकायची. जिभेवर टाकताच विरघळेल इतक्या सुंदर आपल्या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला हे बघा दिसत असतील, कारण आपली उकडसुद्धा अगदी छान तयार झाली आहे. सारण अगदी आंब्याच्या रसातलं सारण आहे, उकडसुद्धा आंब्याच्या रसातली आहे. छान अशी लोणासारखी मौसूद उकड असेल ना तर पातोळ्या अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या सुंदर होतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं आंब्याच्या रसातल्या पातोळ्या केल्या. आपण सारणसुद्धा आंब्याच्या रसातलं केलं आणि रंग छान सोनसळी यावा म्हणून याची जी पारी असते किंवा पिठी असते ती सुद्धा आंब्याच्या रसातली केली. त्यामुळे रंग वापरला नाही, केशर वापरायची गरज नाही आहे, तरीसुद्धा किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम छान असा सोनसळी रंग आणि तो सुद्धा नैसर्गिक. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. फक्त पातोळ्याच नाही तर मोदकसुद्धा करू शकता. मागच्या वर्षी मी मोदकाचा व्हिडिओ केला होता, तो बघा, तो जरूर बघा, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता या मी उर पातोळ्या करते, उरलेल्याचे मी मोदक करणार आहे. जरी हा व्हिडिओ पब्लिश झाला त्या दिवशी चतुर्थी नाही आहे, पण तरीसुद्धा आज चतुर्थी आहे, मी आज करते तर त्यामुळे मी आता उरलेले जे काही सारण आणि पिठी आहे त्याचे मोदक करून घेणार आहे आणि बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहे. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. आंब्याचा सीझन संपायच्या आत नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.